जस्ट ट्रेन स्टेशनला आले मी आणि घरापासून तर ट्रेन स्टेशन हे फक्त 2-3 मिनटाच्या अंतरावर आहे, म्हणजे बसने फक्त 2 स्टॉप लागतात. आणि असं तर मला असं वाटतं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 10:45 आणि मस्त उन्हात बसली होती मी थोडा वेळ, 15-20 मिनटं झाले असतील. आणि सकाळी पॉसिबल नाही झालं मला आणि कामात होती, पण मग कधी कधी सकाळी सकाळी जास्त ऊनसुद्धा येत नाही, गार वारा वगैरे असतो, तर त्यामुळे मग असं 9-10 वाजता असं पॉसिबल झालं तर तेव्हा मी उन्हात बसत असते. आणि आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे का कोवळं ऊन खूप महत्त्वाचं असतं सकाळचं, पण मग कधी कधी नाही पॉसिबल झालं तर मला असं वाटतं जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा असं उन्हात बसत जा. आणि इथले लोक असेच करतात, सनबाथ घ्यायचा असेल तर ते विचार नाही करत का सकाळचं 8-9चं कोवळं ऊनच मिळालं पाहिजे. तर इथे ते दुपारच्या वेळेस पण 3-4 तास असं मस्त झोपून असतात उन्हामध्ये सनस्क्रीन लोशन वगैरे लावून. तर ऊन घेणं महत्त्वाचं आणि इथे व्हिटॅमिन डीची खूप जास्त गरज पडते. आणि त्याचबरोबर बेला गेलेली आहे स्कूलला, वन टाईम स्कूल आहे, ती येईल 12 वाजेपर्यंत. आणि मला एक कमेंट आली होती अशी का तू आठवड्यातनं 4 वेळेस ना शॉपिंगचेच व्हिडिओ असतात, तर कालच्या व्हिडिओमध्ये तर मी आठवड्यातनं 4 वेळेस तर शॉपिंगचे व्हिडिओ दाखवत नाही, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. ग्रॉसरी वगैरे घेणं हे तर मस्ट आहे, आपला लाईफचा तो पार्ट आहे. पण असं खूप कपड्यांची शॉपिंग खूप अति करणं किंवा खूप मेकअपचे प्रोडक्ट्स सारखे सारखं घेणं आणि दाखवणं हे काय मी व्लॉगमध्ये जास्त दाखवत नाही. हां, मला जेव्हा वाटतं घेणं किंवा मला असं वाटतं आता घ्यायचं आहे, मला कुठं काही गोष्टी करायच्या आहेत, तर तेव्हा मी शेअर करते, महिन्यातनं एकदा, 2 महिन्यातनं एकदा. पण मला माहिती काय खूप जास्त अति माझे शॉपिंगचे व्हिडिओज नसतात. पण ते एक कमेंट आलं का आठवड्यातनं तू 4 वेळेस दाखवते शॉपिंगचे व्हिडिओ, म्हणून मग मला असं वाटलं त्यावर थोडंसं बोलावं. आणि चला मग आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि मी कोणती भाजी बनवते ते पण तुम्हाला दाखवते. चला, मी बनवणार आहे राजमा. मला असं वाटतं मी 1 वर्षानंतर राजमा बनवणार आहे. कडधान्य वगैरे ते तर मी दर महिन्याला असं आपण जो किराणा भरतो तो तर भरते, पण राजमा नव्हते घेत. तर मी विचार केला चला आता या कडधान्यांमध्ये राजमासुद्धा ॲड करते. आणि राजमाचं तुम्हाला माहीतच आहे खूप जास्त प्रोटीन असतं. तर आज राजमा तुपाची फोडणी देऊन मस्त जिरा राईस बनवणार आहे आणि गरम गरम फुलके आणि सोबत सलाडसुद्धा असणार आहे. तर हा राजमा जशी मी छोलेची भाजी बनवते ना, तर अगदी सेम राजमा मी तशीच बनवते आणि खूप मस्त आणि एकदम टेस्टी लागतो. तर सोप्या पद्धतीने राजमा मी कशी बनवते त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवेन. एकदम झटपट होतो आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. फक्त राजमा रात्री मी काय केलं होतं, भिजवला होता आणि नंतर 2-3 विसल घेतलेले आहेत. तर राजमा छान शिजलेला आहे. चला मग अगोदर काय करते मी या राजमाची तयारी करून घेते. भात एका साईडला मी करायला ठेवते, पीठ मळून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते.
मला ज्या ज्या वस्तू लागतात त्या त्या वस्तू इथे मी कट करून घेतलेल्या आहे. इथे मी टोमॅटो प्युरी घेतलेली आहे. एक टोमॅटो छान मी कट करून प्युरी करून घेतली. इथे लसूण आल्याची पेस्ट, कोथिंबीर, कांदा, इथे तेजपत्ता लागणार आहे, एक दालचिनी लागणार आपल्याला. तर भांड्यामध्ये मी थोडं तेल टाकलेलं आहे. यामध्ये आपल्याला अगोदर जिरे टाकायचे. जिरे टाकले, एक दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता टाकायचा आहे. यामध्ये कांदा टाकायचा आपल्याला. कांदा छान परतून घ्यायचा, हलकासा गुलाबी कलर येऊ द्यायचा आहे आपल्याला कांद्याचा. कांद्याला हलकासा गुलाबी कलर आलेला आहे, त्यामुळे एक चमचा मी लसूण आल्याची पेस्ट ॲड केलेली आहे आणि 2 मिनिटं छान परतून घ्यायची ती. लसूण आल्याची पेस्ट 2 मिनिटं परतवल्यानंतर यामध्ये लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे छान कलर येण्यासाठी. आणि यामध्ये आपल्याला ही टोमॅटो प्युरी ॲड करायची आहे. ही 3 ते 4 मिनिटं टोमॅटो प्युरी छान आपल्याला परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. 3-4 मिनिटं टोमॅटो प्युरी छान मी परतून घेतली. यामध्ये आपल्याला थोडीशी आता कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथीमुळे खूप छान टेस्ट येते. आणि यामध्ये आता आपण बाकीचे मसाले ॲड करू. धने पावडर, लाल मिरची पावडर ऑलरेडी टाकलेली आहे, थोडी धने पावडर टाकते आणि गरम मसाला नंतर टाकणार आहे मी. हळद पण ऑलरेडी मी ॲड केलेली आहे. आणि हा जो राजमा आहे शिजून घेतलेला, हा अर्धा मी मॅश केलेला आहे आणि अर्धा असा आकाश ठेवलेला आहे. बघा, यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार मी, जास्त नाही. आणि आता भरपूर अशी कोथिंबीर, यावर गरम मसाला, आता गरम मसाला, मीठ टाकलेलं आहे थोडंसं मी, परत चवीनुसार मी मीठ टाकणार. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते मी आता, थोडंसं, जास्त नाही. हे बघा, अशी मीडियम कन्सिस्टन्सी आहे. आता 4 ते 5 मिनटं स्लो गॅसवर मी राजमा छान उकळू देणार. झाली आपली राजमाची भाजी. एकदम सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे. तुम्ही बघितलं, अशा पद्धतीने मी राजमाची भाजी बनवते आणि तुम्हाला असं झटपट पद्धतीने राजमा बनवायचा असेल तर नक्की बनवू शकता. आता भात पण एका साईडला होतोय, भाजी होईल आता. आणि आता पीठ मळून मी चपात्या करून घेते. आता वाजलेले आहे 11:30. राजमा झालेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचाभर तूप टाकणार. तूप टाकल्यामुळे काय होईल, राजमा अजून टेस्टी होईल. पण भाजी झाल्याच्या नंतर मी तूप टाकले.
आणि छान मी मिक्स करून घेते. तर गरम गरम छान फुलके केलेले आहेत छोटे छोटे आणि एकदम असे छान फुलत होते. तर आता यावर ना मी तूप लावून घेते. गरम गरम फुलके आणि तूप लावून राजमा छोलेची भाजी एकदम मस्त. इवन असा मिक्स डाळ केलेली असली तरी पण खूप छान लागते. आता सलाड वगैरे कट करून घेते मी. तर गरमागरम फुलके तयार आहे. चला आता सलाड बनवून घेते. थोडंसं तूप उरले, आता लावून देते सगळीकडे. स्वयंपाक झालेला आहे आणि मनोजची पण मीटिंग संपली. ते जस्ट आले आणि त्यांना सांगितलं मला जेवण दाखवायचं आहे तर शूट करा. तर इथे बघा मस्त अशी राजमाची भाजी झालेली आहे. तूप टाकलं त्यामुळे एकदम असा भाजीचा घमघमाट सुटलेला आहे घरात. इथे आहे जिरा राईस, तूप टाकून मस्त जिरा राईससुद्धा बनवलेला आहे. इथे आहे गरमागरम फुलके. हे बघा असे पातळ छान आणि असे तूप लावलेलं आहे. इथे आहे कांदा आणि इथे आहे काकडी. तर चला आता मी जेवण करायला बसतो. जेवण करून घेते. थोडा वेळात बेला येईल, तिला पण मला बघायचं आहे जेवण वगैरे तिचं सगळं. तर नंतर बोलते मी तुमच्यासोबत. चला. जेवण एकदम छान झालं आणि बेला आता येईलच 2 मिनिटात आणि ती आल्याच्या नंतर मग तिला जेवायला वगैरे देईल. आणि 1 वाजता निघायचं आहे, काम आहे कोणतं आहे ते जेव्हा आम्ही निघू तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि बेलाला पण सांगते पटकन जेवण करायला, नाही तर मीच तिला भरवणार, कारण की ती जेवण करताना कसं थोडंसं TV बघणार, मग जेवण करताना थोडं हळूहळू होईल. आणि आता 12:15 झालेले आहे, 1 वाजता निघायचं आहे, थोडं काम आहे अर्जंट, तर ते कोणतं ते तुम्हाला सांगते मी आणि नंतर बोलते.
मी जिमनॅस्टिकला गेली होती.
ती जिमनॅस्टिकला गेली होती आणि आज स्पोर्ट डे पण होता स्कूलमध्ये, हो ना?
मी जिमनॅस्टिकला गेली होती आणि आपण गार्डनला पण गेलो.
गार्डनला पण गेलो होतो आणि जिमनॅस्टिक पण होती.
गार्डनला आपण जेवण केलं होतं.
गार्डनमध्ये जेवण केलं. अच्छा, चला आता जेवण करायचं, आपल्याला बाहेर जायचंय.
कुठे?
सांगते तुला नंतर मी, ठीक आहे? जा हँडवॉश कर.
पार्कमध्ये जाणार.
पार्कमध्ये नाही, पार्कमध्ये नंतर बघू, आता हँडवॉश कर, जेवायला देते मी. चल. आमचं जेवण झालं आणि पटकन निघालो. मनोचा लंच ब्रेक आहे, त्या लंच ब्रेकमध्ये आम्हाला बेलाचा जो जुना पासपोर्ट आहे तो सबमिट करायचा आहे आणि तिचा रिन्यू झालेला पासपोर्ट तो आहे ऑलरेडी, पण तो बेल्जियमला आहे. जोपर्यंत आपण जुना पासपोर्ट सबमिट करत नाही तोपर्यंत रिन्यू पासपोर्ट येणार नाही. मग आज आम्हाला वेळ होता तर पटकन आम्ही जाऊन देऊन येऊ तो पासपोर्ट आणि 2 वीक्समध्ये येऊन जाईल तो पासपोर्ट. आणि बेलाचं पण आवरून झालेलं आहे, मागे सनग्लासेस लावलेले आहेत, तिने बसलेली तिथे स्टाईल मारते.
तर चला आता आम्ही पटकन तिथे पोचतो आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा शेअर करते. जस्ट आलो आता आणि बेलाला झोपवते मी पटकन. आता वाजलेले आहेत 1:45 आणि मनोज लगेच मीटिंगला गेले. बरं झालं, जास्त ट्रॅफिक वगैरे नव्हती. 5 मिनटाचं काम होतं, जायला 10 मिनटं आणि पासपोर्ट दिला आणि तिथून लगेच आलो आम्ही. आणि ते झाल्याच्या नंतर आता म्हटलं बेलाला झोपवते, नंतर मला योगासुद्धा करायचा आहे. संध्याकाळी मला बाहेर जायचं आहे कुठे, नंतर ते तुम्हाला मी सांगेन. चल बेला, चला चला. तुम्ही बघितलं पासपोर्टचं काम झाल्याच्या नंतर मी आले आणि त्यानंतर बेलाला झोपवलं. योगा झाला माझा. योगा झाल्याच्या नंतर पटकन मी माझं स्वतःचं आवरून घेतलं. ॲक्च्युली लक्झमबर्गमध्ये खूप मोठा इव्हेंट होणार आहे, तर त्या रिलेटेड मला जायचं आहे. मेन सिटी सेंटर आहे ना लक्झमबर्गचं, तिथे आणि मीटिंग होणार आहे. तर कसली मीटिंग, काय मीटिंग ते मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत, पण जेव्हा मला रिव्हील करायचं असेल काय गोष्टी तर मग ते तुम्हाला मी नंतर सांगेल. पण आता मीटिंगला जायचं आहे मला. बेलाला मी घेऊन जाणार होते सोबत, पण म्हणून सांगितलं तिला घेऊन जाऊ नको, कारण की मला ट्रेननी जायचं आहे मेन सिटी सेंटरला आणि परत जायला परत 1 तास कोमतू, तिथून मग परत थांबणार, मग तिथून परत यायला 1 तास, तो उशीर पण होईल, 7-8 वाजू शकतात मला. तर त्यामुळे म्हणून सांगितलं तिला राहू दे, माझ्या मीटिंग साईड बाय साईड me attend करेल आणि ती घरात असल्यावर कसं TV पण बघेल आणि घरातच राहील. तर म्हटलं ठीक आहे. काल बघितलं त्यांच्या बॅक टू बॅक मीटिंग्स होत्या, पण मला जास्त वेळ लागणार होता म्हणून मग मी तिला सोबत घेऊन गेले. आणि परी नाही तर थोडंफार बोर होतच आहे तिला. आणि आज वन टाइम स्कूल पण होती तिची, तर आता झोपलेली आहे ती. आणि आता मनोजचा टी ब्रेक सुद्धा झालेला आहे, तर पटकन आता मी चहा ठेवते, ते पण चहा घेतील. ते कॉर्न तर आणून ठेवलेच होते बेलासाठी, कॉर्न पण भाजून ठेवते मी. म्हणजे आता मिल्क पिणार आणि त्याच्या अर्धा पाऊण तासानंतर ती कॉर्न खाणार आणि गार पण होईल आणि तिला भूक लागेल तर ती हे पण खाईल. निघाले मी आणि 3 मिनिटानंतर बस आहे. बस स्टॉपवर आले आहे मी आणि 2 मिनिटानंतर बस आहे आणि मीटिंग 5:30ची आहे. आता वाजलेले आहे 4:40. तर जाईपर्यंत मला बरोबर पाऊण तास लागणार, पाऊण तास किंवा 1 तास सुद्धा लागू शकतो मला. तर आणि आता बघा एकदम मस्त वातावरण आहे. बेला उठली, तिने मिल्क वगैरे पिलं आणि तुम्हाला दाखवलं मी कॉर्न वगैरे मी भाजून ठेवलेलं आहे. तर नंतर तिला भूक लागली तर कॉर्न वगैरे खाईल ती. आणि मनोजची तर मीटिंगच चालू होती मला जेव्हा निघायचं होतं तेव्हा, म्हणून ते हॉलमध्येच बसले होते आणि हॉलमध्येच हॉलमध्ये बेलासुद्धा होती. तर चला आता मी बसची वाट बघते, पटकन आहे ना ट्रेन स्टेशन आहे तिथे जाते आणि नंतर मग बोलते तुमच्यासोबत. ट्रेन स्टेशनला मी पोहोचले आहे आणि आपल्या इथे कशी मालगाडी असते तर इथे सुद्धा बघा अशी मालगाडी असते, तुम्हाला दाखवते मी. गेली, हे बघा मालगाडी गेली, तिथे जवळ दाखवते.
आणि अजून काय ट्रेन आलेली नाही आहे, लोक बसलेले आहेत वाट बघत. आणि आता बघा 4:45 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. जस्ट ट्रेन स्टेशनला आले मी आणि घरापासून तर ट्रेन स्टेशन हे फक्त 2-3 मिनटाच्या अंतरावर आहे, म्हणजे बसने फक्त 2 स्टॉप लागतात. आणि असं तर मला असं वाटतं 1.5-1 किलोमीटर असेल ट्रेन स्टेशन. आणि आता अनाऊन्समेंट झालेली आहे, एका मिनिटात ट्रेन येईल आणि मेन सिटी सेंटरला जायला 20 मिनटं लागतात, तर खूप जवळ आहे. आणि आता काही लोक वाटसुद्धा बघत आहे. तर चला आता मी बसते आणि तिथे गेल्याच्या नंतर मग मी बोलते तुमच्यासोबत. आणि बघूया आता मीटिंगचा टाईम तर 5:30 दिलेला आहे, आता 4:45 झालेले आहे, 5:30पर्यंत मी पोहोचून जाणार. चला जस्ट उतरली मी आता आणि तुम्हाला सांगितलं ना बरोबर 20 मिनटं लागतात स्टेशनला पोचायला. आता इथून मला उतरायचं आहे आणि ट्रॅम पकडायचे आहे आणि दुसऱ्या स्टॉपला जायचं आहे मला. चला पटकन जाते मी, उशीर झाला आहे. ॲक्च्युली आता ट्रॅममध्ये इतकी गर्दी होती आणि आता उतरले मी आणि जी प्लेस सिलेक्ट केलेली आहे मीटिंगसाठी आता मी तिथे जाणार आणि समोरच आहे, एका मिनिटात मी पोहोचणार. आणि आता 5:27 झालेले आहेत. मीटिंग वगैरे झाली आणि आता वाजलेले आहे 7:45 आणि 8 वाजता 8 वाजून 2 मिनिटांनी माझी ट्रेन आहे. तर तिथून आमच्या घराजवळचं जे ट्रेन स्टेशन आहे तिथे डायरेक्ट, आणि जमलं तर मनोज येतील मला स्टेशनला घ्यायला. चला, आणि भरपूर वेळ मीटिंग होती, खूप लोकांची वाट बघितली, हळूहळू सगळे लोक येत होते आणि काही लोकांचे ऑफिसेस पण असतात, मग ते संपूर्ण मग यायला थोडासा उशीर झाला. तर चला आता मला प्लॅटफॉर्म नंबर 8वर जायचं आहे, 8AB. आता इथे 4-5 प्लॅटफॉर्म नंबर आहे. आणि आजचा दिवस खरं सांगू का एकदम धावपळीत गेला माझा. घरातलं आवरलं, निघाले आणि आता घरी जायला मला ऑलमोस्ट 8:30 होतील. तर बघूया आता, अजून काही स्वयंपाक वगैरे तर केलेला नाही आहे. घरी गेल्याच्या नंतर काय करणार मी. आणि मनोज गेले होते त्यांचं ऑफिसचं काम संपल्यावर बेलाला पार्कमध्ये घेऊन, आणि पार्कमध्ये भरपूर खेळली, ती दमली आहे मनोजने सांगितलं आणि तिला पॉपकॉर्न हवे होते, मनोजने मग पॉपकॉर्नसुद्धा बनवून दिले. आता मी गेल्याच्या नंतर पटकन जेवण बनवते आणि जेवण करू आम्ही तेव्हा. चला, अजून 15 मिनटं आहे, तोपर्यंत मी ट्रेनमध्ये बसून राहणार. चला, आणि तुम्हाला माहीतच आहे आता इथे 10 वाजेपर्यंत एकदम असं उजेड असतो. याच प्लॅटफॉर्मला ट्रेन येणार आहे 8AB. बसले आहे मी आता ट्रेनमध्ये. ट्रेन जस्ट आली आणि अजून 10 मिनटं आहे ट्रेन निघायला. चला आता घरी जायला मला सांगितलंच तुम्हाला 8:30 होतील. आता घरी डायरेक्ट घरी गेल्याच्या नंतरच बोलते मी. आता 9ला 5 कमी आहे आणि आता मी फक्त बटाट्याची भाजी, चपात्या करते आणि दुपारचा अजून ऑलरेडी भात आहे आणि स्वयंपाक झाल्या झाल्या मी अगोदर बेलाला भरवणार. आणि दुपारचं जेवण होतं तसं छोले राजमा केला होता, राजमा राईस ऑलरेडी मनोजने भरवलेला आहे बेलाला आणि पॉपकॉर्न वगैरे किंवा कॉर्न वगैरे ते सगळं खाल्लंय तिने. आणि आल्याच्या नंतर आहे ना बनवायला काही प्रॉब्लेम येत नाही ॲक्च्युली. मला असं वाटतं ते भात कधीतरी ठीक आहे, पण भाजी चपाती असली तर कसं पोटभर आपल्याला जेवणसुद्धा करता येतं आणि पोट पण सुद्धा भरतं. तर छान मीटिंग झाली, सगळ्यांसोबत बोललो, खूप दिवसानंतर आम्ही एकमेकांना भेटलो तर चांगलं वाटलं. आणि आता काही गोष्टी ठरलेल्या आहे, काही गोष्टी तुम्हाला काही दिवसानंतर मी सांगणार, कारण की आता काही गोष्टी 50% ठरलेल्या आहे, 50% अजून माहिती नाही आहे, त्यामुळे मग मी तुम्हाला असं पूर्णपणे नाही सांगू शकत, पण सांगेल तुम्हाला ऐकल्यावर नक्की छान वाटणार. तर आजचा दिवस तुम्ही बघितला एकदम धावपळीमध्ये गेला आणि गडबडीमध्ये गेला. सकाळी राजम्याची रेसिपी मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेली आहे आणि अजून एक गोष्ट मला करायची होती शेअर, पण मग मला ते पॉसिबलच झालं नाही, तर मग जमलं तर ते उद्या करेल मी. तर कसा वाटला तुम्हाला हा छोटासाच ब्लॉग असेल. बेला येते का? व्हिडिओ एंड करते मी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.